अमेरिकेतील लॉस एंजलिसला 7 जानेवारीपासून वणव्यांनी वेढलं आहे. ही आग आटोक्यात आणताच येत नाहीये. अनेकांना इथून आपली घरं सोडून जावं लागलंय, तर अनेकांना आपला जीव देखील गमवावा लागलाय. ही आग इतक्या मोठ्या प्रमाणात पसरली आहे की त्याचं दृश्य अवकाशातून पाहिलं तरी स्पष्ट दिसतंय. 2 ते 2.5 दिवसातच 18,000 एकरांपेक्षा जास्त भूभागावर ही आग धगधगताना दिसते व वणव्याच्या स्वरूपात पसरते. याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रणिता आमकर आणि कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. अमेरिकेच्या पश्चिम किनारपट्टीवरच्या कॅलिफोर्निया राज्याच्या दक्षिणेला los angeles हे शहर वसलं आहे. Hollywood, Santa Monica, Beverly Hill या सगळ्या चित्रपट व सिरीजमध्ये दिसणाऱ्या जागा या शहराच्या याच भागात आहेत. या लॉस एंजलिसच्या पॅलिसेड्स भागामध्ये अनेक हॉलिवूड स्टार्सची घरं आहेत. याच भागात 7 जानेवारीला पहिली आग लागली. प्रचंड वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे ही आग वेगाने पसरली. कोरडा परिसर असल्याने या आगीला मार्ग मिळत गेला. जोरदार वेगाने वाहणारे वारे जोवर कमी होत नाहीत तोपर्यंत ही आग आटोक्यात आणता येणं कठीण असल्याचं लॉस एंजलिस शहराच्या अग्निशमन दल प्रमुखांनी म्हटलं आहे. दरम्यान या आपत्तीजन्य परिस्थितीमुळे कॅलिफोर्नियाचे गव्हर्नर गॅविन निवासम यांनी तेथे आणीबाणीची घोषणा केली आहे. जंगलात असे वणवे लागणं हे कॅलिफोर्नियासाठी काही नवीन नाही. दरवर्षी त्या भागात हा प्रकार घडतो. परंतु आता एवढी भीषण अवस्था कशी झाली याचं कारण म्हणजे यावेळी अनेक वणव्यांनी एकाच वेळी पेट घेतल्यानं हा प्रकार घडून आला आहे. आणि हे वणवे मोठ्या प्रमाणात लोकवस्ती असलेल्या भागांच्या अगदी जवळपास लागल्याने त्यावर नियंत्रण आणणे कठीण झालं आहे. या आगी इतक्या वेगाने पसरल्या की त्यांना आटोक्यात आणण्याइतपत पुरेशी यंत्रणाच उपलब्ध नव्हती. सध्या लॉस एंजलिस शहराच्या भागात पॅलिसेड्स, इटन या दोन मोठ्या वणव्यांसोबतच वुडली, हर्स्ट, लिडिया, ऑलिवाज, सनसेट हे इतर वणवे देखील पसरलेले आहेत. जगप्रसिद्ध हॉलिवूड हिलवर देखील वणवा पेटलेला आहे. लॉस एंजलिसमध्ये लागलेली ही आग ताशी 112 किलोमीटर वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे अधिक पसरत जाऊन नियंत्रणाबाहेर गेली आहे. हवाई जहाजांनी आग विझवण्याचे काम सुरू असून त्यातून पाणी आणि अग्निशामक रसायने सोडली जात आहेत. अमेरिकेतील बहुतांश घरं ही लाकडी असल्यामुळे लवकर पेट घेतात. त्यामुळे अग्निशमन दलाच्या जवानांना आगीवर नियंत्रण मिळवणं प्रचंड कठीण झालंय. लॉस एंजलिसच्या जंगलातील आग शहरात पसरल्यामुळे मोठी वित्तहानी आणि जीवितहानी झाली आहे. आता सरकारने कॅलिफोर्निया राज्यातील 2 लाखाहून अधिक लोकांना घरे सोडण्याचे आदेश दिले आहेत. आधीच 1 लाखाहून अधिक स्थानिकांनी आपली घरं सोडली आहेत. शिवाय 4 लाख घरांमध्ये विजेचं संकट निर्माण झालं आहे. तर येथील 60,000 इमारती धोक्यात आल्या आहेत. लॉस एंजेलिसची ओळख हॉलिवूड कलाकारांचे घर अशी देखील आहे. त्यामुळे येथे लागलेल्या भयान आगीमुळे हॉलिवूडकरांचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक हॉलिवूड कलाकारांची घरे या आगीत होरपळून निघाली आहेत. या पसरत चाललेल्या आगीपासून लॉस एंजेलिसला वाचवणं आता कठीण झालं आहे. अमेरिकेसारख्या विकसित राष्ट्रामध्ये अशा घटनांची पुनरावृत्ती होत असतानाही त्याकडे वारंवार दुर्लक्ष केल्यामुळे एवढ्या मोठ्या संकटाला सामोरं जावं लागतंय. हॉलिवूडसारख्या नावाजलेल्या इंडस्ट्रीजवळ अशा प्रकारच्या दुर्घटना घडतायत यासाठी कुठेतरी प्रशासन कारणीभूत असल्याचं दिसून येतंय. वणव्यांची कल्पना असतानाही त्यासाठी यंत्रणा पुरेशी सुसज्ज नसल्यानं शहराची हानी होत आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.